घोडकर मॅडम, दीपाली घोडके यांच्या हस्ते सत्कार. घोडके यांचा ट्रॉफी घोडके यांचा सत्कार होतो. तसंच या ठिकाणी आपले काम सांभाळले विद्यार्थी गावडे साहेबांचा देखील सत्कार राजू वाघमोडे यांच्या हस्ते करण्यात येईल. गावडे साहेब, आपण आपला सत्कार स्वीकारायचा आहे.
बांधाय.
सुनीता गावडे मॅडम यांचा सत्कार.
हॅलो, बोल वाजतो का बघ, येतोय आवाज? अहो पुन्हा मानव जन्माला, हा देव माझा हा देव तुझा, तू भांडू लागला.
गोरे मॅडम, गोरे मॅडमला विनंती, आपण स्टेजवर या.
अहो गरिबी नव्हती दुर्योधनाची, म्हणतो भविष्य नाही देणार.
गोरे मॅडम लवकर या. गायकवाड मॅडम यांचा सत्कार गोरे मॅडम यांच्या हस्ते करण्यात येईल, तर आपण स्वीकारायचा आहे.
स्वतः शंभर भाऊ मरून जाणार. अहो भक्ती नव्हती रावणासारखी, अहो गरिबी नव्हती दुर्योधनाची, म्हणतो भावी सनाई देणार. स्वतः शंभर भाऊ मरून शंकर प्रसन्न होणार. वासनेसाठी सोन्याची लंका जळून जाणार. घराची लक्ष्मी बाहेर काढून उदसना लागेला. चुक नाही मज म्हणून देवाला भांडू लागेला. चुक नाही मज म्हणून देवाला भांडू लागेला. अहो या करड्या लाडीचा तान्या बिरूचा आशीर्वाद आहे पाहुण्यावर. अहो या बाळू मामाचा आशीर्वाद आहे या सर्व या या पुजारी मामावरे बापा मार ढेक्या तुझ्या ढोलाला ववी येऊ दे तालावर, ववी येऊ दे तालावर. मी सुंबरान देवा मांडल मांडल, सुंबरान देवा मांडल, सुंबरान देवा मांडल मांडल, सुंबरान देवा मांडल. हे सुबिया रान देवा कुणाला कुणाला, सुबिया रान देवा कुणाला, करंड्या माझ्या देवा लाडीला लाडीला, करंड्या माझ्या देवा लाडीला. हे लाडियाच्या देवा भावाला भावाला, लाडियाच्या देवा भावाला, लाडियाच्या देवा भावाला भावाला, लाडियाच्या देवा भावाला. हे तान्या माझ्या देवा बिरुला बिरुला, तान्या माझ्या देवा बिरुला, अरे वाडी देवा रानाला रानाला, हरिगावाडी देवा रानाला. हे कोल्हापूर देवा जिल्ह्याला जिल्ह्याला, कोल्हापूर देवा जिल्ह्याला, आदमापूर देवा गावाला गावाला, अकोड या देवा गावाला. हे संत बाळू माझ्या मामाला मामाला, संत बाळू देवा मामाला, संत बाळू देवा मामाला मामाला, संत बाळू माझ्या मामाला.
बाळू देवा मामाला मामाला कलियुगी संताला देवायाच्या बघा मेंढ्याला मेंढ्याला देवायाच्या बघा मेंढ्याला. हे बोळ या माझ्या देवा स्वामी लागा, बोळ या माझ्या देवा स्वामी लागा. हे बोळ या माझ्या देवा स्वामी लागा, बोळ या माझ्या देवा स्वामी लागा. हे खरसुंडी माझ्या देवा गावाला, खरसुंडी माझ्या देवा गावाला. हे खरसुंडी माझ्या देवा गावाला, खरसुंडी माझ्या देवा गावाला. माझ्या सिद्ध या नाथाला, सिद्ध माझ्या नाथाला, माझ्या सिद्ध या नाथाला, सिद्ध माझ्या नाथाला. माझ्या घोड्याच्या देवाला, घोड्यावरल्या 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 देवाला, सिद्ध माझ्या या नाथाला, घोड्यावरल्या देवाला, सिद्ध माझ्या या नाथाला. दोघं थांबा, दोघं देवाला, घोड्यावरल्या देवाला, घोड्यावरल्या देवाला, घोड्यावरल्या देवाला. देवा चरण वंदून ऐका सांगतो तुम्हाला, देवा चरण वंदून ऐका सांगतो तुम्हाला.
हे जातो माझ्या वाटाला सोडली आल्या जाग्याला.
हॅलो हॅलो
हे एका सांगतो तुम्हाला बसल्या आल्या सभेला.
हॅलो. भाविक भक्तांनी या ठिकाणी महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये.
सर्व लहान पोराला बंधू माझ्या बहिणीला,
मंडळाच्या कार्यकर्त्याला विनंती आहे की आपण त्या ठिकाणी सहकार्य करायचं आहे.
हे बंधू माझ्या बहिणीला बहिणीला बंधू माझ्या बहिणीला बहिणीला. हे बंधू माझ्या बहिणीला बहिणीला आता माझ्या पित्याला पित्याला. हे अनायाचा मुजरा मुजराव, अनायाचा मुजरा मुजराव. हे मानायत मुजरा मुजराव, मुजरा या करून करून. आता ध्यान गा देवाव शब्दाला गालावाय कौनार. ए तिथे गालावाय कौनाला. आता शब्द या राम या बाणाचा आणि शब्द राम बाणाचा नवाया नाही जायचा आणि वायगा नाही जायचा हृदयात रायाचा.
कोणी एका लाईनीत बसून घ्यायचं आहे.
आणि बुडल्या कामी येईचा, बुडल्या कामी येईचा, बुडल्या कामी येईचा, बुडल्या कामी येईचा.
या समोरच्या लोकांना विनंती आहे, साईडला व्हायचं आहे.
हे बुडल्या कामी येईचा, बुडल्या कामी येईचा, बुडल्या कामी येईचा हृदयात रायाचा. ए कोल्हापूर जिल्ह्याला, कोल्हापूर जिल्ह्याला कोळ या गावाला, कोळ या गावाला. आणि कोळ या गावाला, कोळ या गावाला, अरे भाव कोळीला, अरे भाव कोळीला. अरे माझा मामा बाळू मामा जन्माला जन्माला या या कोळ गावाला, या या कोळ गावाला, या या कोळ गावाला, या या कोळ गावाला. या गावाला, या या कोळ गावाला, या या कोळ गावाला, या या कोळ गावाला. माझा माया पानावाला, माया पाया नावाला, माया पाच्या नावाला, त्यांच्या बैगा कुळीला. आला भैगा जन्माला अठराशे नव काळाला, आला बघाय जन्माला अठराशे नव काळाला.
नका तुम्ही जैन दर्शन घेतलं ते पुढे सर.
हो,
पुण्यश्लोक राणी अहिल्यादेवी होळकर मित्र मंडळ
बर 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 हा बर
बघा, स्थापना झाली दोन हजार बाराला
बर बरेच दिवस झाले,
आणि पाहुण्याने बोलवलंय आपल्याला दोन हजार पंचवीस ला.
बऱ्याच वीस वर्षाने बोलवलंय,
राणी अहिल्यादेवी होळकर मित्र मंडळ
तसंच या ठिकाणी नवघर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी सतीश पाटील साहेबांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं आहे.
बरेच दिवस झाले बर का हे स्थापना होऊन, आणि आता आपल्याला ववीला बोलव ह्या मुलुंड मध्ये गावाला बर का पाहुणा.
मंडळ रजिस्ट्रेशन आहे
आपल्याला रिक्वेस्ट आहे पाटील साहेब,
बर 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 हा
दोन हजार बारा सालाला
एक मिनिटासाठी व्यासपीठावर यायचं आहे.
स्थापना झाली बर का,
मंडळाची स्थापना झाली. मंडळानं दोन हजार पंचवीस सालाला आपल्याला कार्यक्रमाला बोलवलं.
आणि कार्यक्रमला आपल्याला ववीसाठी आपल्याला बोलवलं बरं का बाळू मामाच्या कथा कथा धरली लग्नाची बरं का त्या वेळेला.
वर्षाला वर्ष आम्हाला असं सहकार्य करतात नवघर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकाऱ्याचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
अनाउन्समेंट करा, पण आम्हाला बी वेळ द्या.
हो, आपण कथा धरली या बाळू मामाच्या जन्माची पाहुणे त्या वेळेला.
संत बाळू मामाचा
आहा,
भंडारा इथं भरतो या मुलुंड गावाला, मुलुंड शहराला.
प्रत्येक वर्षाला भरतोय बरं का त्या वेळेला.
दरवर्षी भरतो. पहिल्यांदाच आलो, पहिल्यांदाच पाहुण्यानं आपल्याला निमंत्रण केलं.
आणि इथं आल्यानंतर आपल्या जीवाला बरं वाटलं पाहुणे त्या वेळेला.
आनंद जीवाला, आनंद जीवाला, आनंद जीवाला. संत बाळू मामाचा पालखी सोहळा निघाला ह्या जागेला. आज भंडारा घातला या वेळेला. आदमापूर्ण पुजारी मामा आलेत, भक्त आलेत.
येडाम सांगायसाठी आले बरं का. हा
हेडाम झालं या जागेला, भाकणूक या जागेला झाली
आपण सुद्धा ऐकले, एक तासभर आपण येडाम ऐकले पाहुणे. हा
असं वाटलं.
सतीश पाटील साहेब यांचा सत्कार
बरं वाटलं, समाधान वाटलं.
आयला आदमापुरातच आपण आहे का काय?
दादा काळे यांच्या हस्ते करण्यात येतो.
मला बी तेच वाटलं, म्हणलं आले त्या कोणी त्यानेच म्हणलंय काय मोबाईल आले सगळं.
इटला
हो,
संत बाळूमामाचा महिमा हा फार मोठा.
जगात मोठा बरं का या साधू संत बाळू मामाचा बरं का. हा
बाळूमामाचा महिमा सांगणारा
बर
बाळूमामाचा महिमा सगळा सांगणारा गडी अजूनपर्यंत इथं नाही.
बर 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 अजून जन्माला यायचा बरं का हा.
फक्त बाळूमामाची भक्ती करावी जाणं तर आपली आदमापूरवाल्याने ना कोळगाववाल्याने भक्ती करू जाणं,
आणि त्या मेंढक्या गाड्याने भक्ती घे करावी बरं का हा.
असा ह्या बाळूमामाचा महिमा मात्र फार मोठा. अठराशे ब्याण्णव सालाला अक्कोळ गावाला
आपल्या बाळू मामाचा जन्म झाला या वेळेला.
आणि बाळकाय आला जन्माला या जन्माला या जन्माला बाळ आला जन्माला या जन्माला या जन्माला.
स्टेजपासून पुढे गर्दी करा, पुढे पुढे घ्या, पुढे घ्या, गर्दी कमी करा इथून.
आणि माय पाया नावाचा गा नावाचा या नावाचा ओ अरे बावे कोळी जागा कोळी लागा कोळीला. आणि दुवा दस दिवसीला या दिवसीला या दिवसीला बाळगाला जन्माला या जन्माला या जन्माला. आणि बाळ आला जन्माला तानागाला जन्माला. हे अक्कुळ देवा गावाला अक्कुळ देवा गावाला. बाळ जन्माला येऊन जन्माला येऊन आता आनंद घराला आनंद या घराला. इटला
ओ
एखाद्याच्या एखाद्याच्या घरी साधू संत जन्माला येणं
त्या अकुळ गावाला बरं का हा.
ही एवढी साधी सोपी गोष्ट नाही.
बर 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 हा.
त्या घराचं काहीतरी पुण्य असावं म्हणून त्या आईच्या पोटाला त्या अरबाव्या कुणीला संत बाळूमामा मात्र जन्माला आला त्या तर वेळेला.
आणि सुंदराबाईच्या पोटीला सोमवारी दिवशी चार वाजून तीस मिनिटांनं अकुळ गावाला आनंद झाला होता पाहुणे त्या वेळेला.
अक्कोळ गावाला सोमवार दिवसाला चार वाजून तेवीस मिनिटानं माझा
बाळू मामाचा जन्म झाला असाला पाटे चार वाजायला.
जसा बाळाचा जन्म झाला आनंद झाला घराला.
आणि एवढ्या वेळेत मात्र काही झाल्यानं त्या तर तो वेळेला
आणि काय झालं होतं शाहीर पुढच्या बाजूला पुढच्या बाजूला.
सांगोल या ती सोलापूर जिल्ह्याला, सांगोल या तालुका माझ्या जवळ गावचा. तू ह्या साईडला ये रे, आता ही माणसं कमी झाली. सोलापूर जिल्ह्याला सांगोल या तालुका माझ्या जवळ गावाला दत्ता हाके नावाला. जवळ गावाला जवळ गावाला जवळ गावाला जवळ गावाला. माझा दत्ताव हा केवळ माझ्या जोडी देवादारान,
Hello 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 hello.
महे जोडी दारान देवा चालल्या द्याववीरा,
तसंच या ठिकाणी रमेश भाऊ शेंडगे ठिकाणी आगमन झालेलं आहे, तरी मंडळाच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत करतो.
चालल्या यव विराव पाचशे एक या रुपयव.
माजी मंत्री व आमदार रमेश भाऊ शेंडगे यांचा आम्ही पुण्यश्लोक राणी अहिल्यादेवी होळकर मित्र मंडळातर्फे सहर्ष स्वागत करतो.
लावलं माझ्या या डोला लाव, लावलं माझ्या या डोला लाव. हे आर्याद्या या नावाची, आराध्या या नावाची, आराध्या या नावाची, हा आराध्या या नावाची, आराध्या या नावाची, आराध्या या नावाची.
आपल्याला विनंती आहे, सहपरिवार सहपरिवार दर्शनासाठी माजी आमदार व माजी मंत्री रमेश भाऊ शेंडगे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हे गावड्याच्या कुळीची, गावड्याच्या कुळीची, गावड्याच्या कुळीची, हा गावड्याच्या कुळीची, गावड्याच्या कुळीची, गावड्याच्या कुळीची.
वर्षानुवर्ष आम्हाला सहकार्य करणारे आमचे लोकप्रिय नेते रमेश भाऊ शेंडगे यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो.
माझ्या मामाच्या नावानं संत बाळू या मामाला
नाना वाघमोडे यांना विनंती, आपण व्यासपीठावर यायचंय.
कसे एक या रूप या अवल माझ्या या डोला लाव, लावला माझ्या या डोलाला देवाला वारी ते लाव
हॅलो हॅलो हॅलो, दोन मिनिटं आपण तो
देवगा बारी ते लाव लावले माझ्या ढोलाला देवगा बारी ते लाव.
अहिल्यादेवी होळकर चौकाला नाव देखील रमेश भाऊ शेंडगे यांनी पाठपुरावा केला आणि अहिल्याबाई चौक या चौकाला नाव दिलं. पुन्हा मी रमेश भाऊ शेंडगेला विनंती करतो की आपण या ठिकाणी आल्याबद्दल आपलं सहर्ष स्वागत करतो.
आता दिल्याल दानव वाया नाही व जाणार व.
नाना वाघमोडे यांना विनंती आहे की आपण रमेश भाऊ शेंडगे, सर्जेराव येडगे व सचिन येडगे, रमेश भाऊ शेंडगे यांचा आपण सत्कार करायचा आहे.
देव त्या नाला बेगाव देव त्या नाला देणार व. ए अबरे मी देणाला ऐका सांगतो तुम्हाला, ए ऐका सांगतो तुम्हाला व ध्यान द्याव शब्दाला,
लक्ष्मी घोडके यांना विनंती आपण व्यासपीठावर यायचं आहे. लक्ष्मी घोडके,
न ध्यान देवा बघा शब्दाला, चित लावा देवा कवनाला.
सो वृंदाताई शेंडगे यांचा सत्कार लक्ष्मी घोडके मॅडम यांच्या हस्ते करण्यात येईल.
ए ध्यान गा देवा बघा शब्दाला, चित लावा देवा कवनाला. ए ठाणे देवा बघा शहराला, लोकमान्य बघा नगर. अन पाहुणा बघा तिथं रायाला, पाहुणा बघा तिथं रायाला.
या या ठिकाणी मंडळाला शुभेच्छा. दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा.
सुंबरानू या मांडल, सुंबरानू मांडल, सुंबरानू या मांडल. ध्यान द्याव शब्दाला चित लावाय कवनाला, ध्यान द्याव शब्दाला चित लावाय कवनाला.